अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नागाव तालुका हातकणंगले येथील दसरा मैदान घनकचरा डेपोमधील प्लास्टिक पिशवी व गवताचे साम्राज्य अडकले असून याकडे ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष झाले असून दसरा सणापूर्वी सफाई करणे गरजेचे आहे.
नागाव येथील पूर्वी आपट्याचा माळ म्हणून ओळखला जाणारा हा परिसराचे नव्याने नामकरण करून सध्या या परिसराला शाहूनगर दसरा चौक अशा नावाने संबोधले जात असून या ठिकाणी पूर्वीपासून येथे दसरा सणानिमित्त शिलंगण लोटण्याची प्रथा येथून सुरुवात होते. ती गावातील मंदिरातील देवांच्या चरणी प्रथम अर्पण केली जाते. पण शुभ कार्यक्रमासाठी हे मैदान स्वच्छ असणे गरजेचे आहे. पण दसरा सण काही दिवसांवर येऊन ठेपला असताना मात्र या मैदानाकडे ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. या मैदानाच्या काहीच अंतरावर म्हणजे रस्त्याच्या पलीकडे गावातून निघणारा घनकचरा डेपो असल्याने या डेपोतील प्लास्टिक व कागदी कचरा वाऱ्याने व भटक्या कुत्र्यांच्या साह्याने या परिसरात येत असतो. त्यामुळेच येथे सर्वत्र गवत व गवतात अडकलेला प्लास्टिक व कागदी कचरा दिसत आहे. सध्या गावात गावठाण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याने गावाच्या हितासाठी नवनवीन शासकीय प्रकल्प राबवण्यासाठी गावठाण क्षेत्र शिल्लक नाही. पण जो काही गावठाण क्षेत्र शिल्लक आहे त्याची मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने व लोकप्रतिनिधींनी राजकारण बाजूला ठेवून गावच्या हितासाठी दखल घेतली पाहिजे. म्हणजे त्या परिसराची वेळोवेळी तणनाशक औषध फवारणी करून JCBच्या मदतीने कचऱ्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट लावून अतिक्रमण होणार नाही हे पाहिले पाहिजे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.